नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule तहसील ग्रामीण कार्यालयात सहाय्यक महसूल अधिकारी यांना एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याने मारहाण केली. याचा निषेध करण्यासाठी आणि मारहाण करणाऱ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला तात्काळ अटक करा, तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहील असा इशारा देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदारपणे घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. 20 जानेवारी सोमवारी 1 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान लेखी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना महसूल अधिकारी कर्मचारी यांच्या नेतृत्वात देण्यात आले. मारहाण करणाऱ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला तात्काळ अटक करा, तोपर्यंत काम सुरू करणार नाही असा इशारा देत काम बंद आंदोलन कर्मचाऱ्यांनी सुरू केलेले आहे. न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्यासोबत R. K. Wankhede, C. A. Sendane, Nitin Bhojane, S. D. Shinde, Shrikant Desale, Deepak Patil, Vishal Mohite, Deepak Hatkar, Kavita Pandit, Vijaya Godse, Asha Yelmame, Aarti Chaudhari, Varsha Patil उपस्थित होते.
अध्यक्ष, आज तहसील कार्यालय Dhule ग्रामीणमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष श्री पाईकराव हे काम करीत असताना ज्याचा कामाशी काही संबंध नाही असा गुंड प्रवृत्तीचा माणूस हा दुसऱ्या माणसाला घेऊन आला का ते आमची फाईल कुठे काय याच्यावर रावी केली व संगणक पाडून त्या आमच्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केलेली आहे. तर आम्ही याचा तीव्र सर्व कर्मचारी निषेध करीत आहोत. फक्त निषेध करत नाही तर जोपर्यंत सरच्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण जिल्हाभरात महसूल कर्मचारी संघटनेने बंद पुकारलेला आहे. तरी आम्हाला प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो की त्या हल्लेखोराला त्वरित लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा जिल्हाभरात महसूल कर्मचारी हे काम बंद आंदोलन असंच पुढे सुरू ठेवतील.
इथे जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आमचे संघटनेचे अध्यक्ष श्री सुरेश पाईकराव यांच्यावर अज्ञात लोकांनी हल्ला केलेला आहे. शासकीय कार्यालयात जाऊन डायरेक्ट कर्मचाऱ्यांना मारणं ही अत्यंत चुकीची बाब आहे आणि त्यांनी तेथील कॉम्प्युटर्स वगैरे देखील फोडून टाकलेले आहेत, म्हणजेच शासकीय मालमत्तेची हानी केलेली आहे. या प्रकरणाला जर आळा बसला नाही तर यापुढे या लोकांची अशीच हिंमत ही उत्तरोत्तर वाढत राहील आणि तलाठ्यांच्या मागेही जे लोक आहेत यांचाही ससेमिरा हा थांबत नाही, तर याच्यावर तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.